आज आपण बनवणार आहोत बाप्पांसाठी मोदक, तेही आगळ्या वेगळ्या स्टाईलनी आणि तेही अवघ्या पाच मिनिटात बनतील असे. त्यासाठी काय करायचं, एका पॅनमध्ये तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्यात डेसिकेटेड कोकोनट तुपात परतून घ्यायचं. मग त्यात मिल्क पावडर, पिठी साखर आणि थोडं थोडं दूध टाकून एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे सर्व थंड झालं की त्यात रसमलाई इमल्शन टाकून एकत्र मिक्स करायचे. पाहिजे त्या मोल्डला थोडंसं तूप लावून आणि डेकोरेशनसाठी पिस्त्याचे काप आणि वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या ठेवून घ्यायच्या आणि या पद्धतीने बनवलेलं सारण भरून घ्यायचं. मग तयार झाले हे आपले बाप्पांना आवडतील असे रसमलाई फ्लेवरचे मोदक, तेही अवघ्या पाच मिनिटात बनतील असे.
सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झा.